आपल्या काल सांगलीच्या एका वक्तव्यामुळे विरोधक आपल्या निशाणा साधतात. imtiaz jaleel असं म्हणतात की या शमड्या पोराला जास्त महत्व देऊ नका.
हो, या हिरव्या सापाला आम्ही महाराष्ट्रामध्ये झेलतो हीच मोठी गोष्ट आहे. ह्याच कार्ट्याचे कार्यकर्ते पोलिसांवर हल्ले करण्यामध्ये सर्वात पुढे असतात. अशा पद्धतीच्या हिरव्या सापाला महाराष्ट्रात किती काळ ठेवायचा हे खरं म्हटलं तर आपण विचार करायला पाहिजे. कारण का ह्या हिरवा सापाला आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नाही. हा शरिया कायदा आमच्या राज्यात आणि आमच्या देशामध्ये लागू करण्यामध्ये हा अग्रक्रमांकावर आहे. म्हणून त्यांनी आम्हाला नावं ठेवण्यापेक्षा तुझ्या आणि तुझ्यासारख्या वळवळणाऱ्या सापांना आम्हाला आता महाराष्ट्रामध्ये किती काळ ठेवायचा याबद्दल आम्ही विचार करतोय.
नितेश राणेंच्या वक्तव्याकडे देवेंद्र फडणवीस यांनी गांभीर्याने घ्यावं असं तुमच्याच महायुतीच्या सरकारमधील मंत्री हसन मुश्रीफ म्हणतायत. अनेक गणेश मंडळांचे अध्यक्ष हे मुस्लिम आहेत, त्यामुळे त्या अशा कार्यक्रमाला गालबोट लागू नये असंही म्हणतायत मुश्रीफ.
ज्या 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 पोलीस स्टेशनमध्ये जे जे कायदे पाळणारे लोक जो कायदा अन्य धर्मियांना लावतात तोच कायदा हिंदूंना पण लावतील, ते तो त्याच पद्धतीने त्यांनाही वागवतील. त्या दिवशी नितेश राणेच्या वक्तव्याला आक्षेप घेण्याचं काही कारणच नाही. माझं एवढं सरळ सोपं आहे, अगर या देशामध्ये हिंदू अगर संविधान पाळत असतील, हिंदू अगर कायदे पाळत असतील, तर हे काही मोजके मुसलमान का पाळत नाही? अगर आम्हाला 10 वाजेपर्यंत अगर डीजे आणि म्युझिक लावण्याची परवानगी नाही, आम्हाला गणेश चतुर्थीच्या मिरवणुका असतील, आम्हाला दांडियाचे कार्यक्रम असतील, ते अगर 10 वाजता अगर बंद करायला लागतात, तर मग मोहरम आणि ईदचे कार्यक्रम 10च्या नंतर का चालतात? मग जो कायदा हिंदूंना लागतो तोच कायदा ह्यांना मोहरम आणि ईदच्या काळात लावला पाहिजे. म्हणून गणेश मंडळाचे अगर अध्यक्ष अगर मुसलमान असतील तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा पाळला पाहिजे, शरिया कायदा पाळता कामा नये. म्हणून आदरणीय देवेंद्रजी पण कडवट हिंदुत्ववादी आहेत आणि मी हिंदूंची बाजू घेतोय आणि जिहादांना मी उघडं पाडतोय, म्हणून मला देवेंद्रजींचा आशीर्वाद निश्चित पद्धतीने आहे.